कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या Bucket List मध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहो ओदायबाला. तर इथे खूप सुंदर आहे, एकदम समुद्र बीचवर आहे आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पण आहे इथे. छान वाटते, पण हवा खूप आहे इथे, कारण अगदी समुद्राच्या काठावरच हे Odaiba वसलेलं आहे. आणि आज सुट्टी असल्यामुळे बरेच लोक फिरायला आलेली आहे आणि गर्दी पण खूप आहे. तर चला, बऱ्याच दिवसांनी म्हटलं ब्लॉग बनवावा यावर आणि मी तुम्हाला इथून दाखवते स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. तर बघा, हे बघा किती सुंदर सीन दिसतो आहे इथून, किती सुंदर व्ह्यू दिसतो आहे इथून. आणि let's go. Shravani गेली आहे समोर आणि ती मला घाई करते, तिला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाशी जायचं आहे. Odaiba एक खूप सुंदर आहे आणि बघा माझ्या अगदी मागे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे आणि खूप छान वाटत आहे इथे. वातावरण पण खूप छान आहे. आणि बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग बनवला नव्हता, तर मला आज ओदायबावर ब्लॉग बनवायची इच्छा होती. तर आज आपला ब्लॉग आहे ओदायबावर, जपानमधील Odaiba. तर तुम्ही जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथला व्ह्यू मी तुम्हाला दाखवते, इतका अमेझिंग आहे. आणि इथून फ्लायओव्हर पण गेलेला आहे, ब्रिज आहे एक मोठा आणि रात्री हा व्ह्यू अजून खूप सुंदर दिसेल. तर आपण वाट बघणार आहोत रात्र होण्याची, संध्याकाळ होण्याची. आणि बघा कितका मोठा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे की आणि रात्र पडली की अजून खूप सुंदर व्ह्यू दिसतो इथला. पण सध्या आता सायंकाळ आहे, दुपार आहे, तर इथला व्ह्यू तुम्ही बघा किती सुंदर दिसतो आहे. अजून रात्रीचा व्ह्यू पण आपण बघणार आहेत ना.
आणि असं म्हटलं जाते की ओदायबाचं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे 7 पटीने छोटा आहे as compare to New York Statue of Liberty. जे न्यूयॉर्कला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे ते 7 पटीने मोठं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की ते किती मोठं असेल. आणि होप सो आपण तिथे पण जाऊया आणि माझ्या Bucket List मध्ये ते पण ॲड होईल.
Odaibaला आम्ही 4 वर्षापूर्वी आलेलो होतो आणि 4 वर्षानंतर परत एकदा आम्ही इथे आलेलो आहोत आणि दिवस पण आहे, प्रकाश आहे आणि रात्र झाल्यानंतर अजून खूप सुंदर दिसतो इथला व्ह्यू. आणि तेव्हा श्रावणी नव्हती, योगेश आणि मी चालू होतो फ्रेंड्ससोबत. तेव्हा काही फोटो पण आहे इथले आणि एकदम आठवण आली 4 वर्षापूर्वी. खरंच इथे खूप छान असतं आणि सगळीकडे क्लीन असतं, स्वच्छता असते आणि त्यामुळे एकदम सोयीस्कर ठरतं, कम्फर्टेबल असतं आपण सगळ्या गोष्टीमध्ये. कुठे पण बसा, मुलं कुठे पण खेळा, काही प्रॉब्लेम नसतो कारण इथे स्वच्छता एवढीच असते. श्रावणी बघा इथे एन्जॉय करत आहे. ब्लॉग बनवत असल्यामुळे पूर्ण डिपार्टमेंट या श्रावणीचा योगेशकडे आहे. तर हा व्ह्यू बघा तुम्ही किती सुंदर दिसतो आहे. ॲक्च्युली श्रावणी पहिले पाण्याला खूप घाबरायची. आम्ही लास्ट टाइम जेव्हा इंडियाला गेलेलो होतो तेव्हा गोव्याला पण गेलो होतो फ्रेंडसोबत आणि तेव्हा ती पाण्यात खूप घाबरायची. पण आता स्विमिंग लावल्यामुळे तिचं घाबरणं गेलं. <laughs> ती आता घाबरत नाही आणि तिला खूप आवडायला लागली बीच वगैरे. तर बीचवर खूप एन्जॉय करते आणि बघा तुम्ही खूप एन्जॉय करताय ती.
असं इथून वॉक करायचं समजेल.
जपानमध्ये व्ह्यू नंतर इथली स्वच्छता खरंच मानण्यासारखी आहे. इथली स्वच्छता जागोजागी तुम्ही बघा की एक पण पॉलिथिन किंवा एक पण कचरा तुम्हाला दिसणार नाही. सगळीकडे एकदम स्वच्छता इथे असते आणि मेन म्हणजे इथले लोक पण ते रूल्स फॉलो करतात. आणि इथे पण बघा बीचवर तुम्हाला पाण्यामध्ये पण काहीच कचरा दिसणार नाही. हे बघा. जपान एक सुंदर कंट्री आहे आणि सुंदरतेबरोबरच एक स्वच्छ कंट्री आहे. तुम्ही कुठे पण जाल, कुठल्या पण देशामध्ये जाल आणि इतका क्लिनलीनेस तुम्हाला पाहायला नाही मिळणार. बघा तुम्ही की तुम्हाला कुठे पण कचरा दिसणार नाही आणि त्यामुळे मुलं पण खूप छान खेळतात. पॅरेंट्सला पण काही चिंता नसते की जिथे म्हटलं तिथे ते बसू शकतात, खेळू शकतात. इतकं कम्फर्टेबल इथे असतं सगळं काही.
हा जो तुम्ही समोरचा ब्रिज बघत आहे, तुम्हाला हा समोरचा ब्रिज दिसतो आहे. तर ह्या ब्रिजकडे बघून मला थोडा नागपूरची आठवण आली, कारण नागपूरला पण सेम असा ब्रिज झालेला आहे. तर मला थोडी नागपूरची आठवण आली इथे. आणि रात्री अजून खूप सुंदर दिसते इथे. तर आपण वेट करूया, वाट बघूया, रात्रीचा व्ह्यू पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला काही पण मिस होणार नाही. आणि इथे सूर्य मावळायला लागलेला आहे. अजून बरंच फिरायचं बाकी राहिलं आहे, बट आम्ही इथे श्रावणीमुळे <laughs> थांबलो आहो, कारण तिची इच्छा पूर्ण नाही झाली आहे अजून खेळायची.
समोर नाही जायचं, समोर नाही जाऊ द्या.
ती स्वतःहून जेव्हा म्हणेल की मम्मा बाबा आता बस झालं, आता जायचं, तर तेव्हा आम्ही इथून निघूया. आता आम्ही निघत आहोत, कारण थंडी हवा खूप सुटलेली आहे, थंडी वाजायला लागलेली आहे अक्षरशः. चला, हे बघा, हे आहे फुजी टेलिव्हिजन.
व्हिडिओ शूट करत आहे.
हे आहे फुजी टेलिव्हिजन. हे जी बिल्डिंग आहे ते तुम्ही बघत आहात, ते आहे फुजी टेलिव्हिजन. आणि हे बघा झेंडूची फुलं, मला ते जपानमध्ये दिसले बऱ्याच दिवसांनी, क्वचित मिळतात ते झेंडूची फुलं आणि एकदम इंडियाची आठवण आली. आणि हे बघा, तुम्ही समोरून बघू शकता, इथे इकडे ट्रेन चाललेली आहे आणि समोर आहे फुजी टेलिव्हिजन. ॲक्वा सिटी. भूक लागली आहे, आम्ही चाललो आहे काहीतरी खायला. आम्ही आता घेऊ ओनिगिरी, कारण भूक लागलेली आहे. बराच वेळचा आलो आहो आम्ही इथे. आता आपण बघणार आहोत रोबोट, मोठा रोबोट. आणि हा Odaibaचा फेमस रोबोट आहे. श्रावणीला रोबोट खूप आवडतात म्हणून आम्ही इकडे आलो आहोत आणि आम्हाला एकदम हा रोबोट बघून खूप छान वाटलं. तर इथे फार गर्दी असते. आम्ही दिवसा आलो होतो त्यामुळे इथे लाइटिंग नव्हती लागलेली. आता आतून लाईट्स लागलेली आहे पूर्ण. हो श्रावणी, बिग रोबोट लुक. आणि खाली गर्दी पण खूप आहे. हो, बघा बिग रोबोट. हा चालतो पण का?
आणि हा आहे रात्रीचा व्ह्यू. बघा तुम्ही इकडे किती सुंदर दिसते इथे. बाहेर आलं की जपानमध्ये टाइम वेळ कसा निघून जातो कळत सुद्धा नाही. इंटरेस्टिंग आम्हाला दिसलं की इथल्या स्टेअर्स बघा किती छान आहे आणि सगळे छोटे मुलं इथे एन्जॉय करत आहे. पूर्ण लाइटिंग लागलेली आहे स्टेअर्सवर आणि वर चढायला आणि खाली उतरायला एक वेगळीच मजा येत आहे मुलांना. आता श्रावणी पण जाणार तिथे. आणि हा बघा इथे रोबोट.
बॅक साईडचा जो मॉल दिसतो आहे तो पण इथे खूप फेमस आहे आणि दुरून दुरून तिथे येतात लोक.
कलर पण <laughs> चेंज होता. गो गो वाव उप्स, गेली ती वर. मला वाटलं की ती घाबरेल, बट बाकीचे मुलं बघून ती पण गेली. एन्जॉय करताय. रात्र झालेली आहे आणि थोड्या वेळाने आपण परत तिथे जाणार आहोत जिथून आपण आलेलो आहो, बीचवरून आलेलो आहोत. हे आहे ग्रँड निक्को टोको डायबा, ग्रँड निक्को हॉटेल आहे. आणि समोर बघा व्ह्यू, तो जो ब्रिज आहे त्यावर लाइटिंग लागलेली आहे आणि रात्री बघा किती सुंदर दिसत आहे. असा जो ब्रिज आहे तो आपल्याला नागपूरला सुद्धा बघायला मिळेल. आम्ही इकडे आलो तेव्हा तो तिथे झालेला, पण आम्ही अजूनपर्यंत तो ब्रिज पाहिला नाहीये नागपूरचा. पण आता नेक्स्ट टाइम जेव्हा जाऊ आम्ही नक्की बघू. तेव्हा इथली आम्हाला नक्की आठवण येईल, ओदायबाची नक्की आठवण येईल. मला तरी येईल, योगेशला माहिती नाही. <laughs> आणि अजून समोर गेल्यावर बघत राहा, शेवटपर्यंत बघत राहा. तुमची पण नक्की इच्छा होईल की एकदा तरी जपानला यायला पाहिजे.
आणि या ब्रिजबद्दल अजून एक सांगायचे विसरले मी तुम्हाला. या ब्रिजला रेनबो ब्रिज असं म्हटलं जातं, म्हणजे रेनबोचे सगळे कलर्स तुम्हाला या ब्रिजमध्ये बघायला मिळेल आणि हे कलर रात्रीच्या वेळेस चेंज होत असतात, बदलत असतात आणि त्यामुळे हा ब्रिज सुद्धा पर्यटकांसाठी एक वेगळं आकर्षण ठरते.
आता आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. आणि इथून बघा view, wow amazing, so beautiful, खूप छान.
हा बघा, मस्तच ना, खूप छान. आणि साईडचा आजूबाजूचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवते इथे.
मी न्यूयॉर्क नाही बघितलं, बट इथे आल्यानंतर मला थोड्या वेळेसाठी असं वाटलं की मी न्यूयॉर्कला आहे, कारण ह्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघितल्यानंतर मला असं फील झालं थोड्या वेळ करता.
तर आम्ही जस्ट घरी पोचलो आहो आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की मला कमेंट्स करा आणि असाच एक छान ब्लॉग घेऊन भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, sayonara, bye bye.